सुपरमॅन बॅटमॅन नाही, आजची स्टोरी आहे स्टोनमॅनची. एकोणीसशे पंच्याऐंशी साली या स्टोनमॅनची मुंबईत एक भलतीच दहशत होती. एका मागोमाग एक बारा लोकांचा दगडाने ठेचून मर्डर करण्यात आला होता. घर नाही म्हणून रस्त्याच्या कडेला, कधी कुठे आडोशाला तर कधी फुटपाथवर झोपणाऱ्या निष्पाप लोकांना टार्गेट करण्यात आलं होतं. रात्रीच्या अंधारात भल्या मोठ्या दगडाने घाव घातला जायचा आणि दिवसभराच्या धकाधकीनंतर निपचित झोपलेल्यांना कायमचं झोपवलं जायचं. म्हणूनच रस्त्यावर झोपणाऱ्या निरपराध लोकांना शिकार बनवणाऱ्या या स्टोनमॅनची नेमकी स्टोरी काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. नव्वदच्या काळात मुंबई आजच्यासारखी रात्री जागायची नाही. तेव्हा नऊ दहा वाजताच सगळं सामसूम व्हायचं आणि लोक झोपी जायची. पण सगळ्यांच्या डोक्यावर छत नसायचं, त्यामुळे कितीतरी लोक रस्त्याच्या कडेला, कधी कुठे आडोशाला तर कधी फुटपाथवर झोपायचे, तेही अगदी निश्चिंत. पण रात्री इतर लोक जिथे निश्चिंत झोपलेले असायचे तिथेच मुंबईच्या रस्त्यावर मात्र डोक्यावर काहीतरी स्वार झालेला एक माणूस फिरत असायचा. ना कशाची चिंता, न कशाची फिकीर, ना भीती. तो रात्री निघायचा आणि कोणा एकाचं जीवन संपवायचा. एकोणीसशे पंच्याऐंशीचा काळ होता. मुंबईच्या Sion लगतच्या परिसरात एक मृतदेह आढळला. रस्त्यालगत झोपलेल्या एका बेघर व्यक्तीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. दगडाने ठेचून हत्या केल्याने मृत व्यक्तीचा चेहरा ओळखला जात नव्हता. त्यात तो बेघर होता, त्यामुळे मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचा कुठलाच मार्ग नव्हता आणि जोपर्यंत मृताची ओळख पटणार नाही तोपर्यंत तपासालाही वेग मिळणार नव्हता. त्यामुळे हा मृत्यू पोलिसांसाठी एक कोडं बनला आणि हे कोडं काही केल्या सुटत नव्हतं. तेच एक नवीन हत्या प्रकरण समोर आलं. परत एका रात्री रस्त्यालगत झोपलेल्या अशाच एका निष्पाप व्यक्तीचा खून झाला होता, तोही त्याच पद्धतीने. आपलं काम आटपून एक बेघर माणूस निवांत झोपला होता. ही रात्र आपली शेवटची रात्र असेल याची साधी पुसटशी कल्पना सुद्धा त्याला नव्हती. रात्रीच्या अंधारात रस्त्याच्या लगत शांत झोपलेल्या या बेघर माणसावर एक माणूस हल्ला करतो आणि त्या बेघर माणसाला कायमचं झोपवतो. काही दिवसांपूर्वी Sion मध्ये झालेल्या मर्डरप्रमाणेच याही व्यक्तीला दगडाने ठेचून मारलेलं असतं. मागे ना कुठला पुरावा, ना त्या मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी कोणताही क्ल्यू. आधीच पहिल्या खुनाचं कोडं सुटलेलं नसताना पोलिसांसमोर एक नवीन कोडं उभं राहिलं होतं. दोन बेघर व्यक्तींचे खून झाले होते. या दोन्ही खुनांमध्ये साम्य तर होतं, पण यांचा एकमेकांशी काही संबंध असेल याची काही कल्पना नव्हती. पण काहीच दिवसात पुन्हा एकदा मुंबईच्या King Circle परिसरात अजून एका खुनाची घटना घडली.
पूर्वीच्या दोन खुनांप्रमाणे याही प्रकरणात हत्या झालेली व्यक्ती बेघर होती आणि तिची हत्या देखील डोक्यात दगड घालून केली होती. ना कुठला पुरावा होता, ना कुठला क्ल्यू होता. घटनास्थळी होता तो फक्त मृतदेह आणि हत्येसाठी वापरलेला दगड. पण आता हळूहळू या सर्व हत्या एकाच व्यक्तीकडून करण्यात येत असाव्यात असा संशय पोलिसांना यायला लागला होता. मुंबईतल्या या खुनाचं कोडं काही केल्या सुटायचं नाव घेत नव्हतं. घटनास्थळी मृतदेह आणि त्याची हत्या ज्या दगडाने करण्यात आली तो दगड, फक्त एवढंच होतं. अज्ञात व्यक्ती ज्या लोकांवर हल्ला करायचा ती सर्व लोक बेघर होती, रस्त्यालगत झोपायची. त्यामुळे त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारची कागदपत्र किंवा ओळखपत्र मिळायची नाहीत ज्यावरून या मृत व्यक्तींची ओळख पटू शकेल. शिवाय मारेकरी या सगळ्यांना दगडाने ठेचून मारायचा, त्यामुळे त्यांचा चेहरा सुद्धा विद्रूप व्हायचा. परिणामी मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचा कोणताच मार्ग नव्हता आणि जोपर्यंत ओळख पटणार नाही तोपर्यंत तो व्यक्ती कोण होता, त्याची कोणासोबत ओळख होती, त्याची कोणाशी दुश्मनी होती का, अशा प्रश्नांची उत्तरे मिळायची नाहीत आणि तपास पुढे जायचा नाही. या केसेसमध्ये ना मृत व्यक्ती कोण आहे याची माहिती होती, ना पोलीस त्या मारेकऱ्यापर्यंत पोहोचू शकले होते. मृत व्यक्तींना मारण्याची स्टाईल सेम होती. सगळ्यांचे मर्डर एकाच पद्धतीने डोक्यात दगड घालून करण्यात आले होते. सर्व मृत व्यक्ती सुद्धा रस्त्यावर झोपणाऱ्या बेघर होत्या. त्यामुळे या सगळ्या हत्यांमागे एकच व्यक्ती असण्याची शक्यता निर्माण झाली आणि हळूहळू या सगळ्या हत्यांमागे एकच व्यक्ती असल्याची खात्री पटायला लागली आणि या खुन्याला त्यावेळी माध्यमांनी नाव दिलं Stoneman, जो रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत निश्चिंत झोपलेल्या बेघर लोकांना स्वतःचा शिकार बनवायचा. हळूहळू एक एक खुनाच्या बातम्या समोर येत होत्या. निष्पाप बेघर लोक मृत्युमुखी पडत होते, ज्यातून संपूर्ण मुंबईत या स्टोनमॅनची दहशत निर्माण झाली होती. कोण कुठून कधी येईल आणि आपल्यावर घाला घालेल काही सांगता येत नव्हतं. प्रत्येक मुंबईकर धास्तावलेला होता. बेघर व्यक्तींच्या डोक्यावर तर टांगती तलवार होती. आपण उद्याची सकाळ पाहू शकू का अशी भीती वजा संशय प्रत्येकाच्या मनात घर करून बसला होता. लोकांच्या मनात या स्टोनमॅनची दहशत वाढत होती, तसा पोलिसांवरचा दबाव पण वाढत होता. लोकांच्या मनातील या स्टोनमॅनची भीती कमी करण्यासाठी या स्टोनमॅनला पकडणं गरजेचं होतं, पण हा Stoneman काही केल्या पोलिसांच्या हातात येत नव्हता. पोलिसांचा तपास सुरू होता, पण Stoneman काही केल्या त्यांच्या हाती लागत नव्हता. एवढंच काय तर त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही क्ल्यू नव्हता. पोलिसांसाठी स्टोनमॅनचा शोध घेणं अंधारात गोळ्या मारण्यासारखं होतं.
आतापर्यंत सहा हत्या झाल्या होत्या. पोलीस स्टोन मॅनच्या शोधात होते. अशातच एक विचित्र घटना घडते. एक वेटर दिवसा हॉटेलमध्ये काम करायचा आणि रात्री रस्त्याच्या आडोशाला झोपायचा. असंच एके दिवशी काम उरकून हा वेटर रात्री झोपी गेला. तो स्टोन मॅनचा पुढचा शिकार होणार होता. वेटरला झोपलेला पाहून Stoneman दगड घेऊन त्याच्या जवळ आला आणि Stoneman त्याच्यावर हल्ला करणार तोच या वेटरला जाग आली आणि आपला जीव वाचवण्यासाठी त्यांनी तिथून पळ काढला. पोलिसांना घडलेला सगळा प्रकार कळला. त्यामुळे आता अखेर हा Stoneman पकडला जाईल असं वाटत होतं. पण याही वेळेस पदरी निराशा पडली. तो वेटर स्टोनमॅनच्या तावडीतून तर वाचला, पण त्याला त्याचा चेहरा नीट दिसला नव्हता. त्यामुळे Stoneman पर्यंत पोहोचणं पोलिसांना याही वेळी शक्य झालं नाही. या घटनेनंतर कितीतरी महिने स्टोनमॅनकडून होणाऱ्या हत्यांना ब्रेक लागला होता. पण दीड एक वर्षांनी पुन्हा हत्यांच्या मालिकेला सुरुवात झाली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या काळात एकूण बारा जणांच्या हत्या झाल्या, पण मारेकऱ्याला पकडलं गेलं नव्हतं. कधी त्या हत्यांमागे एकटा माणूस असावा असा अंदाज लावला जायचा, कधी यामागे एखादी टोळी असण्याची सुद्धा शक्यता होती. कारण हत्या करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दगडाचं वजन जवळपास तीस किलो होतं. पण अखेर हा Stoneman एक सायको किलर असेल असा निष्कर्ष काढला गेला. बारा हत्या झाल्या होत्या, पण कोणत्याही वेळेस चोरीची घटना समोर आली नव्हती. स्टोनमॅनने बारा जणांची हत्या केली, पण कधीही त्याने त्यांच्याकडील पैसे चोरले नव्हते. तो फक्त रात्रीच्या अंधारात त्यांची हत्या करायचा आणि तिथून पळ काढायचा. त्यामुळे हा Stoneman सायको किलर असण्याची शक्यता वर्तवली गेली. सायको किलर म्हणजे अशी व्यक्ती जिचं मानसिक स्वास्थ्य बरोबर नसतं. असे खून करण्यामागे अनेक कारणे असू शकतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं जातं तेव्हा ती व्यक्ती तिचं अस्तित्व दाखवून देण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीचा बदला घेण्यासाठी अशा गोष्टी करू शकते. यामागे कोणतंही ठोस कारण नसतं, फक्त सनक म्हणून किंवा बदला घेण्यासाठी तो व्यक्ती हे सगळं करतो. असे गुन्हे करताना कित्येकदा आपण काय करतोय, याचे काय परिणाम होतील याची साधी कल्पना सुद्धा त्यांना नसते. अशी कृत्ये करताना त्यांची मानसिक अवस्था बरोबर नसते. तसेच यावेळी त्यांच्या डोक्यावर काहीतरी स्वार झाल्यासारखे ते वागतात आणि अशाच एका सायको किलरने या हत्या केल्या असाव्यात असा अंदाज वर्तवला गेला. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या काळात एकूण बारा जणांच्या हत्या झाल्या. ना कुठला पुरावा ना कोणता क्ल्यू, फक्त एक गूढ. पोलिसांनी या हत्यांमागचं सत्य शोधून गुन्हेगारापर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना कधीच काही मिळालं नाही. अशातच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत ही हत्या प्रकरणं थांबली होती. त्यामुळे पुराव्यांअभावी अखेर या हत्यांचा तपास पोलिसांनी बंद केला. पण काही वर्षांनंतर पुन्हा एकदा स्टोनमॅनच्या स्टाईलने हत्या होऊ लागल्या.
पण यावेळेस मुंबईत नाहीत तर कोलकातामध्ये. एकोणीसशे एकोणनव्वद साली कोलकातामध्ये हत्यांची मालिका सुरू झाली होती. या सगळ्या हत्या स्टोनमॅनच्या स्टाईलने करण्यात आल्या होत्या. याही प्रकरणात कोलकाता पोलिसांना या स्टोनमॅनला पकडण्यात यश आलं नव्हतं. हळूहळू मुंबईमध्ये जशा या हत्या थांबल्या तशा कोलकातामध्ये सुद्धा या हत्या थांबल्या आणि अखेर पुराव्यांअभावी कोलकाता पोलिसांनी देखील या केसच्या फाईल्स बंद केल्या. कोलकातामध्ये मुंबईत जशा हत्या झाल्या होत्या तशाच प्रकारच्या हत्या झाल्याने मुंबई व कोलकातामध्ये झालेल्या या हत्यांमध्ये काहीतरी कॉमन लिंक आहे असा अंदाज लावला जायचा. काही जण तर मुंबईतलाच Stoneman कोलकाताला जाऊन हे सगळं करत होता असे सांगायचे, पण आजपर्यंत हे कोडं सुटलेलं नाहीये. आज या स्टोनमॅनची फाईल पोलिसांच्या रेकॉर्ड रूममध्ये कुठेतरी धूळ खात पडली आहे, पण या स्टोनमॅनच्या आठवणी, त्याची दहशत आजही मुंबईतील लोकांच्या मनात जिवंत आहे. बाकी तुम्हाला या स्टोनमॅनची स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.